इंदापूरमध्ये sunetra pawar यांचं बॅनर लागलंय. यावर दोन हजार चोवीसचा फिक्स खासदार असा संदेश लिहिण्यात आलाय. इंदापूरमध्ये आज ajit pawar गटाचा शेतकरी मेळावा होतोय. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित राहणार आहेत. इंदापूरमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
indapuur शहरामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांचा भावी खासदार असा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, दोन हजार चोवीस ला फिक्स खासदार अशा आशयाचा फलक indapuur शहरामध्ये लावण्यात आलेला आहे. ajit pawar हे आज indapuur तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी आज शेतकरी मेळावा होत आहे. या शेतकरी मेळाव्याच्या गेटवरच हा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. गेली काही दिवसापासून sunetra pawar यांची उमेदवारी ही निश्चित मानली जात आहे. त्या त्यानुसार sunetra pawar यांचे दौरे देखील सुरू झालेले आहेत. काल sunetra pawar या बारामतीच्या दौऱ्यावर होत्या, त्यावेळी देखील बारामतीमध्ये देखील भावी खासदार अशा आशयाचा फलक लावण्यात आलेला होता. आज ajit pawar यांच्या उपस्थितीत हा शेतकरी मेळावा होत आहे. या मेळाव्यात देखील sunetra pawar यांचे बॅनर देखील मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहे आणि दोन हजार चोवीस ला फिक्स खासदार हा बॅनर देखील सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. Mangesh Kachre, Saam T V news, Indapur.